ज्येष्ठ समाजसेवक, आपले सगळ्यांचेच मार्गदर्शक सन्माननीय काका कुडाळकर साहेब, आपल्याला विनंती आहे अगदी आदरपूर्वक कृपया आपण व्यासपीठावर यावं आणि kokanshahi news चॅनलकडनं ही आठवण भेट आपण स्वीकारावी. सन्माननीय साईनाथ गावकर, आपल्याला विनंती राहील, कृपया आपण आपल्या शुभ हस्ते त्यांचं स्वागत करावं आणि सन्मान चिन्ह देऊन त्यांचा सन्मान करूया. एकदा जोरदार टाळ्या देऊया. तर राष्ट्रवादी काँग्रेसचे कार्याध्यक्ष sindhudurg कुडाळचे काका कुडाळकर. कुडाळकर साहेब, आपल्याला विनंती आहे की आपण
तृतीय वर्धापन दिनानिमित्त व्यासपीठावर उपस्थित असलेले खरं म्हणजे ज्यांचं कौतुक करावं त्या ज्यांना लहानपणापासून बघितलं त्या कुडाळच्या नगराध्यक्षा शिरवलकर बांदेकर मॅडम. आणि मॅडम म्हणताना आज खरं मला बरं वाटतंय, कारण मा माझ्या मित्राच्या कन्या आहेत त्या, त्या या पदावर गेल्याचा जास्त आनंद होतोय मला. त्यांच्या शेजारीच बसलेले सातत्यानं ज्यांनी कोकणाच्या विकासाचा ध्यास घेतलेले आमचे मित्र यादवराव वेंगुर्लेकर, करलकर, ऋषीबद्दल काय बोलावं, सातत्यानं ज्याला पाहावं ऐकावं असं सातत्यानं वाटतं. कुठच्याही कार्यक्रमाला शोभा आणण्याचं काम तो जरी माईकमध्ये नसला तरी वावरत असला तरी त्या कार्यक्रमात त्याची उपस्थिती जाणवतो तो ऋषी देसाई. या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व कोकणशाहीचे हितचिंतक, आज तिसऱ्या वर्षात साईनाथ आपल्या चॅनलला घेऊन चाललेला आहे. सर्वांनीच सांगितलं की पहिल्यापासून आई वडिलांप्रती असलेली भावना त्यानं सातत्यानं वृद्धिगत केलेली आहे आणि त्यामुळे त्याचं यशही आई वडिलांच्या आशीर्वादानं म्हणजे परमेश्वराच्या आशीर्वादानं सातत्यानं वाढत जात आहे. कोकण नावच्या परिवारात साईनाथ गावकर होता आणि त्यामुळे मी त्याला समजत होतो का malvanवालाच आहे. आणि त्याची पहिल्या मुलाखतीला त्याचा आवाज ऐकला आणि त्याला सांगितलं, म्हटलं तुला ही गॉड गिफ्ट आहे.
कारण या पत्रकारितेत आवाजही तेवढा महत्त्वाचा असतो आणि त्यामुळे त्याने त्यावेळी चॅनल काढलं आणि ऋषी मित्र असल्यामुळे त्यालाही शाही जोडली आणि kokanshahi झालं. तुझं चॅनल ते आपलं लोकशाही, त्या लोकशाही सुरू झालं, ती लोकशाहीचे आम्ही चाहते झालो ते ऋषी असल्यामुळे झालं. ऋषीचा तो आवाज, ऋषीची ती मांडणी आणि त्याच्याच पद्धतीनं साईनं तो बाज स्वीकारला आणि आपल्या पत्रकारितेला सुरुवात केली. मग सगळ्याच व्यक्तींनी त्याचं कौतुक केलेलं आहे. हल्लीच त्याचे काही सहकारी मला सांगत होते की आम्ही आता रजिस्ट्रेशन घेतलंय, प्रिंट मीडियामध्ये सुद्धा येणार आहोत. साईला मी सांगितलं, साई तुला वाचण्यापेक्षा ऐकण्यात मजा आहे. तुझ्या आवाजात त्या घटनेला न्याय देण्याचं सामर्थ्य तुझ्या आवाजात आहे. मग तो अन्यायाविरुद्ध ज्यावेळी साई कोकणशाहीच्या माध्यमातून बोलतो त्यावेळी ते एक वेगळ्या पद्धतीनं भिडतं आणि मगाशी सगळ्याच व्यक्तीने सांगितलं की त्याची दखल घ्यावी लागते. ती दखल घेण्याचं सामर्थ्य साईच्या आवाजात आहे आणि त्यामुळे साईची प्रत्येक कुठचीही बातमी आलेली ऐकण्यासाठी सातत्यानं आम्ही सज्ज असतो. जी गोष्ट पूर्वी आमची लोकशाहीच्या माध्यमातून ऋषीची होती, ऋषी थोडीशी आम्हाला खंत आहे की अजून तो तुझा आवाज घे आम्हाला ऐकता येत नाही. ज्या पद्धतीनं तू भिडत होतास, आता पत्रकारिता भिडणं किती त्रासदायक आहे याची कल्पना आम्हाला, परंतु ते भिडणं आमच्यासारख्या सगळ्या लोकांना अत्यंत महत्त्वाचं. आणि साईबाबत सुद्धा तेच सांगेन, या जिल्ह्यातल्या प्रत्येक प्रश्नाला भिडण्याची ताकद साई ठेवतोय, त्यामुळे साईवर आम्ही प्रेम करतो, साई गावकरवर आम्ही जे प्रेम करतोय ते साई ते भिडण्याची ताकद ठेवतो. बरीच वर्ष झाली आम्ही पत्रकारितेत आहोत, पत्रकारिता आणि आम्ही काही वेगळे राहू शकत नाही, एकाच ट्रेनमधून स-, सातत्यानं प्रवास करत राहतो, त्यामुळे त्यांच्या सगळ्या गोष्टी माहीत आहेत. आणि आत्ताची पत्रकारिता ही फार कठीण झालेली आहे, कारण पूर्वी राजकारणाचा प्रभाव किंवा दबाव हा पत्रकारितेवर नव्हता, पण तो प्रभाव आणि दबाव आज पत्रकारिता असल्यामुळे निर्भीडपणे पत्रकारिता करणं हे कठीण असतं. परंतु साई त्याच्या पलीकडे जाऊन काम करतोय. मग ते वीज मंडळाच्या ठिकाणी साईनं म्हटलं नाही मी कसा उपोषणाला बसू, साईनं त्या ठिकाणी उपोषणाला बसला आणि कित्येक लोकांना माहीत नसलेलं वीज बिलाबाबतच्या ज्या काही माहिती होत्या त्या देण्याचं काम त्याने सर्वसामान्यांपर्यंत केलं. त्यामुळे साई त्या ठिकाणी एक महत्त्वाची गोष्ट झाली की त्या वीज अधिकाऱ्यांची जी दादागिरी सर्वसामान्यांवर होती ती त्या ठिकाणी थांबली. त्या ठिकाणी तू तुझं ते योगदान महत्त्वाचं होतं. तू तो विचार केला नाहीस की मी एक पत्रकार आहे, उभाच राहतो सातत्याने, तिथं जमिनीवर बसू कसा, वेळ प्रसंगी ते बसण्याचं धाडस आणि ते सुद्धा दाखवलं, त्याबद्दल तुझं या ठिकाणी कौतुक केलं पाहिजे. त्यामुळे जिल्ह्यात जी काही पत्रक मंडळी आहेत त्याच्यात अशा प्रकारच्या गोष्टी करणं, मगाशी उल्लेख आला वाळूबाबत, मी दुसऱ्या दिवशी सकाळी त्याला फोन केला. माझा एक स्वभाव असतो की जी बातमी टोचते किंवा चांगली असते, दोन्ही बाबीच्या बाबतीत मी ताबडतोब दुसऱ्या दिवशी त्या पत्रकाराला फोन करत असतो. मी साईला फोन केला की साई बाबा एवढ्या रात्री तू हे सगळं करतोयस कशा, कौतुकानं फोन केला, कारण त्या रात्रीत ते सगळं चित्रीकरण करणं आणि त्या चित्रीकरण करताना ती बाजू लोकांपर्यंत पोचवण्याचं काम करणं या ठिकाणी के त्यांनी केलेलं आहे. प्रशासनाला एक प्रकारचा वचक ठेवण्याचं काम आज आम्ही सातत्यानं सांगतोय. जिल्हा परिषदेमध्ये आज आमची लोकनियुक्त बॉडी नाही आहेत, बऱ्याच ठिकाणी आम्ही लोकनियुक्त नसल्यामुळे त्या ठिकाणी जाब ठेवण्याचं काम सातत्यानं पत्रकारिता केव्हा करावं लागतं आणि त्या ठिकाणी या ठिकाणी साईनाथचं काम हे सातत्यानं अत्यंत महत्त्वाचं असतं. जरी आज तीन वर्ष झाली, तीन वर्ष म्हटल्यानंतर चालणारं बालक असतं ते दुडदुडत असतं, पण साईचं हे kokanshahi तीन वर्षातच पळायला लागलेलं आहे आणि त्यामुळे हे पळत पळत लवकर मोठं व्हावं आणि या जिल्ह्याच्या विकासासाठी मी साईकडे सातत्यानं बोलतोय, बघतोय की ती उद्योजकता गेल्या वर्षीचा तर तो कार्यक्रम अत्यंत महत्त्वाचा होता. उद्योजकांबाबतचं त्याचं जे एकंदर विचार, किती लोक होते यापेक्षाही त्या उद्योजकांबाबतचे त्याचे विचार त्यांना एकत्र आणणं, या ठिकाणच्या उद्योगाला चालना देण्यासाठी प्रयत्न करणं, मग तो मगाशी सांगितलेला आमच्या पेट्रोकेमिकल का याचा त्या जैतापूरचा प्रकल्प असो, त्याच्यासाठी एकमेव साईनं ज्या पद्धतीनं लावून धरलेलं होतं की या भागातल्या लोकांना रोजगार मिळाला पाहिजे, तर तो अत्यंत महत्त्वाचा आहे. ऋषी, तू आमच्या मनातली खंत व्यक्त करणं की तो आम्ही कमी पडलो, की आजही राजकीय यंत्रणा निश्चित कमी पडते की लोकांना आम्ही समजून सांगण्याला कमी पडतो. येणारा प्रकल्प कसा आहे, कशासाठी आहे, कारण आमच्याकडे दुर्दैवानं काही म्हणा, ज्यावेळी प्रकल्प येतो तो प्रकल्पाची घोषणा झाल्याबरोबर दुसऱ्या दिवशी त्याची संघर्ष समिती, कुठेही समन्वय समिती होत नाही. मित्र, जर या कोकणाचं भलं व्हायचं असेल तर या ठिकाणी पुढच्या काळात राजकीय लोक आणि सर्वसामान्य जनता यांनी संघर्ष समितीच्या ऐवजी समन्वय समिती निर्माण केली पाहिजे, तर या ठिकाणी आपलं भलं होणार आणि त्या समन्वयातून पुढे गेलं पाहिजे. कोणतंही सरकार प्रकल्प आणतं ते कोणत्याही जनतेच्या विरोधात नसतं, जनतेच्या भल्यासाठी असतं. आज कोकण माननीय नामदार नारायणराव राणेंच्या माध्यमातून पर्यटन व्यवसाय झाला आणि पर्यटन व्यवसाय झाल्यानंतर पर्यटनाला सुधारलं स्वीकारलं पाहिजे, त्याच्यासाठी सुद्धा ती मानसिकता तयार झाली पाहिजे. नाहीतर झिरो पॉईंट सारखा ज्यावेळी एखादा प्रसंग येतो तो त्या ठिकाणी आपल्याला उद्ध्वस्त कर, आपलं पर्यटनचा जो विकास आहे तो उद्ध्वस्त करू शकतो. त्या ठिकाणी सुद्धा सर्वसामान्य लोकांनी व्यक्त होलं झालं पाहिजे, त्याचा निषेध केला पाहिजे. त्या ठिकाणी मी आपल्याला सांगतोय, त्या दिवशी मी गोव्यामध्ये गेलेलो होतो. मागे एक असाच हॉटेलमध्ये त्या एका पर्यटकाचा खून करण्यात आला. त्याचा आज परिणाम गोव्याच्या पर्यटन व्यवसायावर झालेला आहे. त्या ठिकाणी पर्यटन व्यावसायिक काही माझे मित्र आहेत, त्यांनी खंत व्यक्त केली की या प्रकरणानंतर आमच्या गोव्याच्या पर्यटन व्यवसायावर परिणाम झालेला आहे. त्यामुळे ही सुद्धा गोष्ट, कारण त्या ठिकाणची एक महत्त्वाची गोष्ट आहे, नंतर सगळ्यांनी पाहिलं, परंतु त्या ठिकाणी असणाऱ्या व्यक्तींनी सुद्धा त्याला विरोध केला पाहिजे, कारण ती आमच्या पर्यटन संस्कृतीला, पर्यटन विकासाला घातक वृत्ती जी असेल तिला विरोध विरोध करण्याचं सामर्थ्य सर्वसामान्य जनतेनं दाखवलं पाहिजे. साईनाथ गावकर सारखी मंडळी ती निश्चित काम करतात. मी साईनाथ गावकर तुम्हाला आणि तुमच्या परिवारांना शुभेच्छा देताना एकच सांगेन की भविष्यात आपण ऋषी असेल, संजयराव यादव सारखी मंडळी आपली मित्रवर्ग आहेत, आम्ही तुमच्या सहकार्यात आहोत. पुढील जे काही या जिल्ह्याच्या विकासासाठी येईल त्या विकासाची पहिली जी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं जो योग्य बाजू, सकारात्मक जी बाजू आहे ती लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी कोकणशाहीनं पुढे यावं, सातत्यपूर्ण त्याच्याबाबत आपण प्रयत्न करावे आणि या कोकणाच्या विकासासाठी याच कोकणशाहीनं सातत्यपूर्ण योगदान द्यावं. त्यासाठी त्यांच्या सर्व सहकार्यांना श्रीदेव कुळेश्वरकडे प्रार्थना करतो की त्यांना उदंड आयुष्य आणि आरोग्य लाभो. त्याच्याचबरोबर तुमच्या आईवडिलांचे आशीर्वाद तुम्हाला सातत्यानं असेच राहोत अशी त्याच्या मी प्रार्थना करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसंच फेसबुक पेज लाईक करा, इंस्टाग्राम पेज, ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.